हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी अंकिता नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी मी इथे भावार्थसाठी ना प्यायसाठी गरम पाणी केलं होतं, तर ते थंड झाल्यावर त्याच्या बॉटलमध्ये ओतून ठेवते, म्हणजे त्याला दिवसभरात तो म्हणजे जसं पिल तसं त्याला देता येतं असं म्हणून. ॲक्च्युली मी ह्याच्या आधी त्याला गार पाणीच द्यायचे, म्हणजे नॉर्मलच जे आपण पितो तेच. पण आता मध्ये दोन दिवस त्याला ताप आला होता, सो मग मी त्याच्यासाठी थोडंसं आता गरम पाणीच देते. त्याच्यानंतर मग म्हटलं जेवणाला चालू करूया, जेवण पण बनवायचं होतं. ॲक्च्युली झालं काय, तर रविवारी आम्ही ना बाहेर गेलो होतो आणि दिवसभर भावार्थ म्हणजे व्यवस्थित होता, चांगलाच होता. संध्याकाळी तिकडून आलो, आल्यानंतर पण नॉर्मलच होता. आणि सोमवारी संध्याकाळी अचानक अंग गरम वाटायला लागलं त्याचं. म्हणून म्हणजे सोमवारी दिवसभर पण नॉर्मलच होता, असं काही जाणवलंच नाही मला. आणि संध्याकाळी सहा सात नंतर ना थोडंसं असं टेम्परेचर मला वाटलं. मग आता घरी थोडं पॅरासिटामॉल ड्रॉ ड्रॉप होतेच त्याच्या आधीचे, म्हणून मग मी दिलं ते. आता म्हटलं बघूया, म्हणजे थोडे दात वगैरे येत आहेत तर त्या म्हणून कणकण वगैरे आली असेल असंच वाटलं आम्हाला दोघांना पण. म्हणून मग डॉक्टरकडे काय आम्ही गेलो नाही आणि ते ड्रॉप्सच दिले त्याला. पण ते म्हणजे ते त्या ड्रॉपचा काही इफेक्टच झाला नाही. सकाळी परत त्याचं हां म्हणजे सकाळी नॉर्मल होता तो, परत त्याला संध्याकाळ करूनच टेम्परेचर वाढलं त्याचं. परत सहा सात नंतर परत मंगळवारी संध्याकाळी परत तसं झालं. त्याच्यामुळं मग हे म्हणाले का थांबायला नको, जाऊन येऊया डॉक्टरला, डॉक्टरकडे दाखवून येऊया म्हणून. मग गडबडीने पटपट म्हणजे ट्युशन सुटली, त्याच्यानंतर पटपट जेवण वगैरे आवरलं आणि जेवलो आणि मग आम्ही गेलो हॉस्पिटलला. म्हणजे डॉक्टर थांबणार होते जा जास्त वेळ, सो मग आम्ही नंतर जायचं ठरवलं. मग जेवल्यानंतर आम्ही गेलो आणि दाखवून आलो. दोन दिवस त्याचे असेच म्हणजे एकदम तो सारखा किरकिर करत होता. म्हणून मग त्या दिवशी बुधवारी रात्री पण काय झालं, मग सारखा आधेमध्ये उठत होता तो, आणि त्याच्यामुळं काय झालं सकाळी मला उठायलाच झालं नाही आणि लेट झाला उठायला. त्याच्यामुळं टिफिन पण बनवला नाही आणि टिफिन पण राहायला बनवायचा. मग टिफिन असला की कसं होतं, पटकन आपलं जेवण सकाळी होऊन जातं आणि बाकीची उरलेली कामं आपण नंतर करू शकतो ना. म्हणजे बाकीचं सगळं जे काही कपडे असतील, भांडी असतील, स्वच्छतेचं काय असेल, साफसफाई, ते सगळं होऊन जातं. पण समजा जर टिफिन नसेल ना तर त्या दिवशी सगळी कामं पुढं सगळी आपली एक्सटेंड होत राहतात आणि आपला असंच टाईम जातो जेवणाला वेळ झाला की.
मग त्याची तर किरकिर चालूच होती, तो तर काय काम करायलाच देत नव्हता, सारखं जवळच म्हणजे त्याला घेऊनच बसायचं असंच चालू होतं माझं. काहीतरी काम करायला उठून आलं की तो रडत रडायला चालू करायचा, इतका रडायचा इतका रडायचा की मग मला काम करायचं पण अवघड होऊन जायचं. म्हणजे कामात असं लक्षच लागत नव्हतं असं झालेलं दोन तीन दिवस. म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार. हां, बुधवारी रात्रीपर्यंत त्याचं तसं चालू होतं. बुधवारी हां मग गुरुवारी सकाळी थोडा तो असा नॉर्मल झाला होता. आणि जेवणात आता बघताय तुम्ही, मी भेंडीची भाजी बनवते. ॲक्च्युली भेंडीची भाजी ही मला टिफिनलाच बनवायची होती, म्हणून मी ती आदल्या दिवशी रात्री चिरून व्यवस्थित तेलात थोडीशी भाजून मग फ्रीजला ठेवली होती. पण सकाळी उठायलाच झालं नाही, त्याच्यामुळं मग भाजी पण करायची राहिली, म्हणजे सगळं जेवणच राहिलं. आणि नंतर मग तो हां मग मग लेटच उठले मी आणि उठल्यावर मग त्याचं सगळं आवरलं आधी, त्याला मग आवरून म्हणजे दूध वगैरे पाजवून त्याला परत झोपला तो. झोपल्यानंतर मग मी जेवणाला सुरुवात केली. आता भेंडीची भाजी झाली, म्हणजे होतच आली होती बऱ्यापैकी. आणि नंतर मग मी भेंडीची भाजी झाल्यानंतर मग माझ्यासाठी डाळ भात पण लावायचा होता, म्हणून मग मी कुकर लावून घेतला एका बाजूला. आणि आता इथे मी मूग डाळीचीच आमटी बनवायची होती, डाळ बनवायची होती, म्हणून मी इथं दोन चमचे मूग डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये पा हळद आणि जिरे मी त्याच्यामध्येच टाकते, टोमॅटो, हळद आणि जिरे, म्हणजे जरा थोडी टेस्ट पण चांगली लागते. आणि फोडणीत हळद टाकण्यापेक्षा अशी शिजवलेली हळद जरा थोडी चांगली वाटते, म्हणून मग मी असंच करते. तर कुकर वगैरे लावला आणि कुकर लावूपर्यंत ना भावार्थ उठला होता. उठून एवढा रडायला लागलेला की मला म्हणजे माझं लक्षच लागत नव्हतं कामात. पूर्ण दोन दिवस तो असा इतका किरकिर करत होता, इतका किरकिर करत होता, म्हणजे काय मला काय समजतच नव्हतं की काय करायचं. म्हणजे आता त्याला बरं वाटत नाही आहे, औषधं वगैरे तर चालूच होती, औषधं दिलीच होती, पण तरीसुद्धा त्याची किरकिर चालूच होती. आता म्हणजे त्याला आतून आता त्रास होत असेल, आता त्याला काय बोलता येत नाही, काय सांगता येत नाही, तर काय करेल. तर इतका रडत होता, मला तर काय काम करायचं काही सुचतच नव्हतं. मग तसंच कसं तरी थोडा वेळ पाच मिनटं रडत बसला होता, तोपर्यंत मी इकडं कुकर लावून घेतला आणि मला भाकरी करायच्या होत्या. आणि आता कसं होतं, एकटीला म्हटलं तरी पण मग सगळं करायला लागतंच ना. आता हा बाबा एकच काहीतरी करायचं आणि मग परत ती भेंडी चिरलेली जर ठेवली असती ना, परत मग ती तशीच राहिली असती. म्हणून मग म्हटलं करून रिकामं होऊया, म्हणजे संध्याकाळी पण आपल्याला ती भाजी होऊन जाईल. आता जेवणार तर मी एकटीच होते, पण मी भाकरी दोन ते तीन भाकरी केल्या होत्या, म्हणजे संध्याकाळसाठी पण केल्या होत्या मी. संध्याकाळी का तर मी ना आता घर म्हणजे ट्युशन चालू केले संध्याकाळचे, म्हणजे ॲक्च्युली मला घ्यायचेच नव्हते, गेल्या हां गेल्या दोन वर्ष मी घेत होते घरीच ट्युशन. तर मग ला लास्ट इयरला काय झालं, प्रेग्नन्सीमुळं मला ते कंटिन्यू करता नाही आलं. मग मी गावी वगैरे गेले आणि आता आले आल्यानंतर मग शाळा वगैरे आता चालू झाल्या, तर मग माझ्याकडे आधी जे स्टुडंट्स यायचे त्यांचे पॅरेंट्स मला म्हणजे असं भेटले की बोलत होते की घ्या, चालू करा, आम्ही थोडंफार ॲडजस्ट करतो. मग मी भावार्थसाठीच मी नाही म्हणत होते, म्हणजे त्याच्याकडे लक्ष राहणार नाही किंवा तो मग आधेमध्ये सारखा आता मुलांचं काहीतरी वही घे, पेन घे असं मग त्यांना डिस्टर्ब करत बसणार, म्हणून मी नाहीच म्हणत होते. पण ते म्हणाले की आम्ही ॲडजस्ट करतो, म्हणजे एक एक तास दीड तास तरी असे ना का घ्या, असं म्हणून ते म्हणायला लागले, सारखं वरचेवर म्हणजे सांगत होते. म्हणून म्हटलं मग घेऊया बघू. मग ह्यांच्याशी बोलले तर हे म्हणाले तुला जमत असेल तर घे आणि मग मी कामावरून आल्यानंतर जरी घेतलीस तरी चालेल असं ते बोलले. म्हणजे तेव्हा त्यांच्याकडे भावार्थ थोडा म्हणजे थोडा वेळ मी त्यांना ते सांभाळू शकतात असं. मग असं ठरलं म्हणून मग मी आता एक आठ दिवस झाले मी ट्युशन पण चालू केले होते. मग कसं होतं, रात्री संध्याकाळी सात ते नऊ ट्युशनचं टायमिंग होतं ना, मग सात नंतर मग मला जेवण बनवायचं पण अवघड होतं आहे. मग आता अनायसे मी लेटच जेवण बनवायला घेतलं होतं, तर म्हटलं संध्याकाळचं पण थोडंफार बनवून ठेवूया, भाकरी ॲटलिस्ट भाकरी तरी बा डाळ भात परत करता येईल संध्याकाळी असं म्हणून. कारण नऊ नंतर परत मग भावार्थाचं खायचं टायमिंग होतं, मग तो परत किरकिर करायला लागतो असं होऊन जातं. आता तो उठला होता, प एव इतका रडत होता इतका रडत होता ना, त्या कामाच्या ह्याच्यात मग मला मी बाहेरचा हॉल झाडू झा बाहेरच्या हॉलमध्ये झाडू मारलेलाच नव्हता, हे माझ्या लक्षातच नव्हतं, पूर्णपणे मी ते विसरून गेले होते. आणि ते सगळं तसंच होतं. तो म्हणजे मी पण कसं लेट उठले त्याच्यामुळे सगळी कामं तशीच राहिली होती म्हटल्यावर मी माझं लक्ष सगळं त्या कामातच आणि बाहेरचं तसंच झाडू मारायचा राहिला होता. मग भाकरी वगैरे झाल्या आणि भाकरी झाल्यानंतर मग आधी भावासाठी खायला बनवलं काहीतरी, ते राच नाचणी सत्व होतं ते आधी ठेवलं, तसंच ठेवलं. मग काय करणार, त्याला घेऊनच मग थोडंसं फार कामं केली आणि नंतर मग बाहेर झाडू मारून घेतला. आणि झाडू मारून घेतल्यानंतर मग बाकीची जी कामं होती ती करायचीच होती, पण हा काय रडायचं थांबतच नव्हता. मग शेवटी त्याला किचनमध्ये बसवलं, दोन चार खेळणी दिली खेळायला, तो खेळत होता खेळत होता म्हटल्यावर मग मी बाहेर आले आणि मग मी झाडू मारायला चालू केलं. तोपर्यंत त्याचं ते नाचणी सत्व जे बनवलं होतं ते गार झालं होतं, बनव थोडं गार झाल्यावर म्हटलं आधी त्याला भरवूया आणि मग बाकीची कामं करूया, कारण तो अजिबातच मला सोडून राहा राहायला बघतच नव्हता. नुसता असा सारखा रडायचा ना, म्हणजे खाताना पण खाताना पिताना तेवढा शांत, बाकी टाईमला त्याला सोबत मी लागायचेच, म्हणजे मला माझ्यासोबतच बस असंच त्याचं म्हणणं होतं. आणि सारखं बाहेर जायला, बाहेर म्हणजे दरवाजा जरी खोलला तरी नुसता बाहेर जाऊया बाहेर जाऊया असं चालू होतं त्याचं. मग आता काय छोटी मुलं आहेत, आजारी असल्यावर काय आपल्यालाच एवढा त्रास होतो, मग लहान मुलांना तर किती होत असेल ना, म्हणून म्हटलं जाऊ दे तर काय थोडंफार ॲडजस्ट करायचं.
आणि मग नंतर त्याला भरवलं आणि भरवता भरवता म्हणजे इतका टाईमपास करत खातो, मग हे दाखव ते दाखव असं बडबड बडबड करत त्याला भरवावं लागतं. मग पण खातो, मेन गोष्ट ती आहे, खातो काय का असेना पण खातो, जरी आजारी होता तरी. औषधं पण घालायची होती त्याला. आणि मग सगळं त्याचं झालं, आवरलं. मग आता झोपायची वाट बघत होते, पण तरीसुद्धा झोपत नव्हता. आणि माझी तर बाकीची कामं सगळी मला दिसतच होती, फक्त भाकरी आणि भाजी झाली होती आणि कुकर झाला होता. डाळ फोडणी टाकायची होती, अजून जेवायचं बाकी होतं. जवळजवळ एक वाजत आलेला दुपारचा. काय आता करायचं समजतच नव्हतं. भूक तर लागली होती, तर पण काय करणार, ह्याचं ह्या हा थांबलाच नाही रडायचा, तर मग आपल्याला कामं पण सुचत नाहीत. मग म्हटलं कामं तर काय होत जातील, कामं आपली कधी संपतात हो, कामं दिवसभर आपली कामच असतात, नुसतं काम काम काम. म्हटलं मूल बाळाच्या आधी हेल्थ महत्त्वाची आहे, त्याच्यासोबत आधी टाईम थोडा स्पेंड करूया, म्हणजे त्याला जरा थोडंसं तो नॉर्मल झाला की मग काय वाटत नाही करायला. मग त्याचं खाऊन पिऊन झालं आणि मग थोडा वेळ त्याच्यासोबत खेळले. तो जरासं म्हणजे खेळायला लागला थोडा, आता ॲक्टिव्ह झाला होता दोन दिवसापेक्षा. दोन दिवस खूपच त्याला त्रास झाला, मग आज जरा छान खेळला. आणि मग बाकीचं करायचं होतं. मग तोपर्यंत काय झालं, समोरची माझ्या मुलगी आली, म्हणजे त्याची मैत्रीण आली, फ्रेंड आली, ती त्याच्यासोबत खेळत होती. मग म्हटलं तिला बस थोडा वेळ, आणि मग मी तो खेळतेला बघून मग मी आत किचनमध्ये आले. तर माझा किचनमध्ये जसा पसारा ना तसाच्या तसा सगळा होता. डाळ फोडणी टाकायची होती, मग पटपट पटपट लसूण वगैरे सोलून घेतला आणि डाळ फोडणी टाकली. मग अजून भांडी पण होती, सगळं म्हणजे कपडे वगैरे सगळे तसेच होते माझे. काय काय सुधरतच नव्हतं, तर कसं करायचं कधी करायचं, टाईमच मॅनेज होत नव्हतं. मला नंतर वाटायला लागलं की सकाळी उठून जर टिफिन बनवला असता ना तर पुढची सगळी पटापटा कामं झाली असती असं वाटायला लागलं. आणि खरंच हां, ते टिफिन आपण जरा बनवलो ना सकाळी तर अर्धं काम होऊन जाते आपलं. म्हणून मग असं वाटायला लागलं नंतर की सकाळीच लवकर उठले असते तर बरं झालं असतं, काय दुपारी झोपता आलं असतं. पण नाही, पहाट तो त्यां तो रात्री सारखा उठत होता, त्याच्यामुळं मला सकाळी जागच आली नाही. मग म्हटलं जाऊ दे, असू दे, थोडंफार ॲडजस्ट करायचं, तर काय पर्याय पण नसतो, एकटा असतो आपण, मग बाळाकडे बघायचं का कामं करायचं असं होऊन जातं. सो चला, बाकी आजच्या दिवसापुरतं इतकाच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, टेक केअर. पसारा माझा बघा किती दिसतोय, अजून मला भांडी पण धुवायची आहेत, तर बघू आता टाईम मिळेल तेव्हा करता येईल.